Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. खरोखरच आज तुमचे भाग्य उदयाला आले, म्हणूनच आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुम्हाला प्रभूने आशीर्वाद पाठवले आहेत. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे, ते शांतपणे ऐका. तू परमशक्तिशाली परमपिता परमात्म्याचा पालन करणारा एक साधक आहेस. मनुष्य धर्माची सार्थकता ही परोपकार करण्यात आहे, म्हणून तू नेहमी परोपकार करत राहा. धर्माचे मूल हे ईश्वराच्या ठाई आहे. निस्वार्थ भक्तीने ईश्वराच्या ठाई अनुभूती आली की मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष म्हणजे दुसरे काही नसून ईश्वराशी एकरूप होणे. आत्म्याचा परमात्मापर्यंतचा प्रवास, जन्ममृत्यूच्या चक्रातून स्वतःला गती प्राप्त करून घेणे म्हणजेच मोक्ष होय. मग स्वतःसाठी मोक्षप्राप्ती न घेता विश्वकल्याण, हे विश्व आहे म्हणून आपण आहोत. या पृथ्वीवरचा आपला जन्म त्या ईश्वराच्या इच्छेने झालाय. त्यामुळे मनी असलेली योजना पूर्णत्वाला नेणे आपले आद्य कर्तव्य आहे. पृथ्वीपेक्षा जड काही असेल तर ते पातक आहे. त्याचे ओझे कमी करण्यासाठी हे जन्ममृत्यूचे चक्र जे मानवाला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाते. मग मनी उरतो तो फक्त सद्भाव. इतरांविषयी आपण द्वेष ठेवतो, याचे मूळ कारण म्हणजे मानवी शरीराचा खरा धर्म न समजल्यामुळे मनात येणारे अविचार. वायूपेक्षा वेगवान हे मन आहे. श्रद्धेने मनावर नियंत्रण ठेवले तर मनाला सुद्धा ताब्यात आणता येते आणि मनाला शांत करण्यासाठी हवा असतो आधार. हा आधार म्हणजे हरिनाम. त्या हरीवर श्रद्धा असेल तर मनात कोणती भीती चिंता उरत नाही. आणि गुरुच्या ठाई संपूर्ण देह झिजवत राहणे. guru म्हणजे आपल्या जीवनाचा खरा अर्थ. आपल्या आयुष्यात guru नसेल तर आपले जीवन हे अर्थहीन आहे. विविध कारणांनी होणारा अंधकार, मोह, मत्सर हा दुर्गुणांना कारणीभूत ठरतो. नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यकता असते ती गुरुच्या आशीर्वादाची. जर का अनन्य भावाने त्या गुरुला शरण गेलो की अहंकार नष्ट होतो आणि षट विकारांवर मात करण्याची ताकद मिळते. मग जीवनाच्या परीक्षेत आपण उत्तीर्ण होऊ शकतो. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.